नमस्कार मित्रांनो, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत असा. मी सुट्टी पण घेतलंय. आज मी जाणार आहे बहिणीकडे, बहिणीचा वाढदिवस असा, ठाण्यात जाणार आहे. तर मग चला मग जाऊया ठाण्यात.
कुठे चालला अक्षय?
बहिणीकडे.
अक्षय.
तर मग मित्रांनो, आता आम्ही चाललोय उपवनला. बघू आता उपवनला जाऊन काय काय बघायला भेटतंय.
वहिनी, कसं आहे?
एक नंबर.
आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. आता सगळेजण जेवणार आम्ही. आणि मेन म्हणजे सुमित पण आला आहे आताच कामावरून.
करोके खेळायची. करोके खेळा, अक्षर मला करोके खेळा, नाही तर सरोके खेळा. मका जागा गावामध्ये. बसा बसा. अशा प्रकारे मी बिर्याणी वाढतोय.
थोडी थोडी घालते. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तुम्ही पण येवा जेव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.